CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाघाच्या हल्ल्यात बैल ठार, कारंजा घाडगे. धानोली येथील वाघाच्या हल्ल्यात जागीच बैल ठार. शुभम छत्रपालराव भाकरे यांच्या मालकीचा बैलांवर सुमारे दुपारच्या वेळी दोन शेतकऱ्यांच्या शेतात बैलांवर वाघाने हल्ला करून जागेवर ठार केल्याची घटना घडली. ऐन संकटात असलेल्या बळीराजाला आणखी दुःखाचा डोंगर निर्माण झाला. वनविभागाने तात्काळ घटस्फोट जागेवर जाऊन बैलांचा पंचनामा करण्याऐवजी वनविभाग अधिकारी वेळेवर लक्ष द्यायला तयार नाहीत. वनविभागाने तात्काळ शुभम छत्रपालराव भाकरे यांना नुकसान भरपाई द्यावी. या परिसरात वाघांचा नेहमीच वावर असल्याने नागरिकांना व शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने वाघांचा बंदोबस्त करावा व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माननीय जिल्हामंत्री आमदार बच्चू कडू यांच्या शाखा प्रमुख रोशन वरठे यांनी दिली. अन्यथा वेळ पडल्यास आंदोलन करण्यात येईल, याची जबाबदारी संबंधित वनविभाग अधिकारी यांची राहील.